श्री स्वामी समर्थ. तर आज आपण घेऊन आलेलो थोडीशी वेगळी डिश. वेगळी म्हणजेच बऱ्याचशा जणांनी बनवलेली असन किंवा बऱ्याचशा जणांना माहीत पण नसन. तर आज आपण बनवणार आहोत पालक राईस. मस्त असं संध्याकाळच्या जेवणासाठी परफेक्ट मेनू आहे, झटपट होणारा. तर त्यासाठी आपण इकडं तांदूळ वाफलून घेतलेले आहेत, म्हणजे भात शिजवून घेतलेला आहे. तर कोलम चांतारा तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही कोणताही तांदूळ घेतला तरी पण चालेल. पालक स्वच्छ धुवून घेतली. इथं काही खडे मसाले घेतले. तर खडे मसाल्यामध्ये आपण 2 लवंगा घेतलेल्या आहेत, 4 काळी मिरी, थोडीशी दालचिनी घेतलेली, 2 हिरवी विलायची, 1 मसाला विलायची आणि 2 तेजपत्ते. काजू घेतले, तर कांदा घेतला आहे, कोथिंबीर घेतली आणि मिरची पण कट करून घेतली आणि अद्रक लसूण पण घेतलं आहे. तर पालक आपण मस्त स्वच्छ धुवून ठेवलेले आहे. तर आता याची आपल्याला मिक्सरमधून बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. तर पालकाची पेस्ट जरी तुम्ही कच्च्या बनवायला असलाल तरी नंतर याला आपल्याला परतून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही वाफळून जरी प्युरी बनवून घेतली तरी चालतं, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कशी बनवू शकता. मी कच्ची जरी वापरली तर नंतर त्याला थोडंसं परतणार आहे, कारण की मसाल्यामध्ये परतलंच जातं. तर याच्यातच आपण अद्रक आणि लसूण टाकून घेतले, थोडंसं पाणी टाकून याची प्युरी बनवून घेतली. तर टोमॅटो खरं तर माझ्याकडून विसरलं होतं, पण नंतर कट केलं आणि तुम्हाला दाखवते. मी टोमॅटो पण वापरणार आहे पालक राईससाठी, कारण की थोडासा आंबूसपणा असला की चव आणखी वाढली जाते त्याची, किंवा तुम्ही त्याच्याऐवजी लिंबाचा रस जरी थोडासा वापरला तरी पण चालेल. तर आता आपण 1 चमचा तूप टाकून घेतलं आहे आणि तेल पण टाकणार आहोत. जर तुम्हाला तूप टाकायचं नसेल, नुसतं तेल टाकलं तरी चालेल, पण तूप याच्यामुळं टाकलं की तुपाने खरंच खूप जास्त चव वाढते त्याची, एकदम मस्त असा लागतो पालक राईस. त्याच्यामुळं तूप नक्कीच वापरा आवडत असेल तर. तर आता तेल गरम झालं की आपण याच्यामध्ये मोहरी टाकून घेतली. मोहरी छान तडतडती, एका साईडला लगेच आपण हे खडे मसाले जे घेतलेले आहेत ते टाकून घेऊ, कारण की आपल्याला खडे मसाला पण चांगलं परतून घ्यायचं आहे. कोणती गोष्ट चांगली परतली की त्याची चव जास्त उतरते. तर खडे मसाले परतत असताना लगेच आपण 1 चमचा, अर्धा चमचा समजा जिरे टाकून घेतले, चमचा मोठा असल्यामुळं, पण मसाला डब्यातला 1 चमचा टाकायचा. तर जिरे पण चांगले फुटून द्यायचे. तर हे सगळं चांगलं भाजल्यानंतर मसाले लगेचच आपण याच्यामध्ये कांदा टाकून घेऊ. आता कांदा मोठा मोठा दोन कांदे घेतले होते, 2 कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत. की लगेच याच्यामध्ये आपण हिरवी मिरची जी कट करून घेतलेल्या होत्या, 3 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या मी, त्या टाकून घेऊ. आता कांदा तेलात टाकल्यानंतर सुटसुटीत होतोच, त्याच्यामुळे तसाच टाकला. तर लगेच आता आपण टोमॅटो टाकून घेऊ. तर मस्त असं बघू शकता मसाला बनणार आहे खरं तर पालक राईस, कारण की झटपट लहान मुलांच्या सुद्धा आवडीसाठी, कारण की पालेभाज्या खायला लहान मुलांना कंटाळा येतो किंवा मोठ्यांना पण कधी कधी पालेभाज्या खरं तर आजकाल जास्त मुलं पण कंटाळ करतात. तर असा जर राईस बनवला तर मला वाटतं नक्कीच आवडीने खातील, कारण की मस्त असा लागतो, एकच नंबर होतो पालक राईस. तर एक साईडला ते सगळं कांदा टोमॅटो सारून थोडंसं तेलामध्ये आपण काजू पण थोडेसे परतून घेऊ, म्हणजे छान अशी कुरकुरीत होतात असं म्हणलं तरी चालेल, कारण की काजूची चव भाजल्यानंतर जेवढी लागते का तेवढी कच्च्यापणी लागत नाही, त्याच्यामुळे थोडेसे त्याला ते पण भाजून घेतले. तर आता याच्यामध्ये हे सगळं छान परतलं आहे, ह्याच्यामध्ये आपण लगेच ही पालकाची प्युरी टाकून घेऊ, तर जे आपण गरगटं बनवून घेतलं आहे ते टाकून घेऊ. तर आता हे आपण याच्यामध्ये थोडंसं परतून घेणार आहोत, कारण की आपण कच्चा पालक वापरलेला आहे. जर तुम्ही समजा उकडून जर वापरला तर जास्त परतायची गरज लागत नाही, कारण की ते आधीच वाफळलेलं असतं. तर थोडंसं मस्त याला परतून घेऊ. तर खरंच जबरदस्त असा हा पालक राईस होतो, तुम्ही नक्कीच करून बघा, आवडल्यास नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच Subscribe करा. आता चवीनुसार मीठ टाकले, कारण की आपण जो भात शिजून घेतलेला आहे त्याच्या पण थोडं शिजताना मीठ टाकलेलं आहे, त्यानुसारच आपण मीठ टाकले. आता याच्यामध्ये हळद टाकली आणि मिरची टाकली, मिरची पावडर. तर मसाला डब्यातले जे चमचे ते एक एक टाकायचं, माझा मोठा चमचा असल्यामुळं मी अर्धा अर्धा चमचा टाकला आहे. तर याच्यामध्ये आता आपण लगेच भात टाकून घेऊ. तर मस्त असा झटपट होणारा संध्याकाळच्या आहारामध्ये हलकं फुलकं खायची इच्छा असेल तर हे पालक राईस तुम्ही नक्कीच बनवू शकता, डब्याला बनवू शकता, कशा बी पद्धतीत कधीही बनवून खाल्ला तरी चांगलंच आहे. पण संध्याकाळी कसं आहे, शक्यतो हलकं फुलकं बऱ्याचशा जणाला खायला आवडतो. आणि पहिली गोष्ट म्हणजे हेल्दी आहे, कारण की पालक खाल्लेली खरंच शरीरासाठी चांगलं असते. हिरवी पालेभाजी कोणची असली तरी शरीरासाठी चांगलीच आहे. तर नक्कीच अशा पद्धतीत करून बघा, मस्त असा बघा किती छान असा कलर आला आहे हिरवा पालकामुळं. मस्त भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतली आपण. तर एकच नंबर आपला पालक राईस तयार आहे, बघू शकता. तर आता याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी तुपाची धार टाकून झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आणखी मस्त अशी चव वाढली जाते. तर बघू शकता एकच नंबर. आणि हे जे तेजपत्ता वगैरे खडे मसाले टाकले ते जर तुम्हाला काढून घ्यायचे असले तरी चालतंय, ठेवले तरी चालतंय. जर कोणाकोणाला आवडत नसतील तर तुम्ही त्याची चव उतरल्यानंतर काढून टाकू शकता. आता थोडंसं वरतून तूप टाकू आणि याला झाकून ठेवतं, म्हणजे मस्त असा मधल्यामध्ये छान असं सगळा फ्लेवर तुपाचा त्याच्यामध्ये उतरला जातो. तर मस्त बघू शकता आपला पालक राईस तयार आहे. अशा साध्या आणि सोप्या भाषेतील व्हिडिओसाठी नक्कीच आपल्या चॅनलला Subscribe करा. जर एका वेळेस कमी जास्त बोलण्यात कसं आहे, आपलं चॅनल जास्त दिवसाचं नाही, एक 6 महिन्याचं आहे, त्याच्यामुळं काही चुका होत असतील तर नक्कीच समजून घ्या. आणि अशा छान छान रेसिपीसाठी नक्कीच आपल्या चॅनलला नक्की नक्की Subscribe करा, कारण की तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची आपल्याला गरज आहे. धन्यवाद.